मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, पुणे जिल्ह्याचा दशम हिंद केसरी
बकासूर सुद्धा या गोट. मामा नमस्कार.
ए तरी नमस्कार.
आज अ, कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
आज आणले चार बैल आणलेत.
अ, बबन, साम्राज्य, कब कबीरा.
बाकी आणि कबीर आहे.
कसं काय नियोजन असणार आहे बबनचं?
आज एक घरची गाडी पाहणार आहे, कबीर आणि बबन पाहणार आहे.
हा,
बकासूरचा पायरा मोहिलला माहिती.
भागातलंच मैदान आज, सगळी दावण घेऊन आलाय.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. ओंकार दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, पिस्टन आणलंय, कसं नियोजन असणार आहे पिस्टनचं?
हो, आज माडदादांच्या सुंदर बरं आहे बॉस.
मागडे त्यांचा सुंदर आणि पिस्टन गाडी पळणार आहे. आता चिठ्ठी निघली.
हो, लवकर गाडी निघली आता.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, मोरगावकरांचा भोळा शंकर सुद्धा या घोटवडे मुळशी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालेला काय?
निघलो होतो सात वाजता निघलो.
सात वाजता. आज अं, शंकरचं कसं काय असणार नियोजन?
इथलंच बैल आहे, छोटा दबंग.
छोटा दबंग म्हणजे त्यांच्याच गावचं मैदान आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अमोल काजळे,
अमोल काजळे. गाव आपलं?
चिखलसे मावळ.
चिखलसे मावळ. आज अं, गजाला आणलंय, कसं काय नियोजन आहे गजाचं?
गोळी ड्रायव्हरने केले.
गोळी ड्रायव्हर, त्यांच्या भागातलंच मैदान आहे आजचं, गावचंच.
हम्म. गावचं गोळीचं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
प्रज्वल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कोणाला घेऊन आलाय?
लक्षा.
लक्षा, बौद्धनकरांचा लक्षा.
हो.
आज कोणावर नियोजन आहे?
आज अ, रुपेश दहीबाते, अ, महाकाल ग्रुप मुळशी यांचा मथुर.
मथुर, मुळशीचा म्हणजे सासवड.
हा आज मुळशीकरांचा घरचा साज आहे आज.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
किरण दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज सोन्या आणलाय आणि चित्र आणलाय आमच्या मित्राचा.
सोन्या आणि चित्रा.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे सोन्याचं?
सोन्याचा आज आमचे मित्र आहेत मोन्या शेंडगे, त्यांच्या बाईला बरे.
हा, अ, नाव काय त्यांच्या बाहेरचं?
अं, सर्जा आहे मला वाटतंय.
आणि चित्राचं कोणावर नियोजन आहे?
ससा म्हणून आहे, रामसवाडी बोरचा.
रामसवाडीकरांचा ससा.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
सरपंच नमस्कार. आज अ, कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
बावरे आणलाय.
बावऱ्या. अ, कसं नियोजन आहे बावऱ्याचं काय?
पिंटू शेट कॉकटेल.
कॉकटेल बरोबर बावऱ्या पाळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
पवन सोनवणे, पौड मुळशी.
गाव आपलं? पौंड मुळशी, बागातलंच मैदान आजचं.
हो,
आज कुणाला घेऊन आलाय?
असं बॉब्याला घेऊन आलो. बॉब्यान मॅजिक आहे.
बाबे आणि मॅजिक.
हो,
कसं काय नियोजन आहे दोघांचं?
आज घरची गाडी आहे.
घरचीच गाडी, घरचीच गाडी, बागातलंच मैदान.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. अं, नाव सांगा तुमचं.
अनिकेत शिंदे, करंजखोप.
गाव आपलं? करंजखोप. आज कुणाला घेऊन आलाय काय?
हरण्या. हरण्याचं कोणावर नियोजन आहे काय?
आज केलाय मुळशीचा पहिले.
मुळशीचा. त्यांच्या भाग कुठलं नाव आहे काय?
मुळशीचा काली.
काली. त्यांच्याच भागातलं मैदान आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
ऋतुराज गोरख शेठ वांगडे.
ऋतुराज.
गोरख शेठ वांगडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
कन्हैया.
कन्हैया. कसं काय असणार आहे नियोजन कन्हैयाचं?
ते ह्यांनी केले स ओमॅडॉन संघ आहे.
ओमेडॉन.
हां,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रशांत चंद्रकांत खानेकर, चिखलसे मावळ.
चिखलसे मावळ.
मावळ.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज अं, बादशाला जीवा नाव आहे त्याचं, डुप्लिकेट आहे.
हा, म्हणजे जीवा पण म्हणतात काय?
हम्म. जीवा पण म्हणतोय, बादशाह पण म्हणतोय त्याला.
अं, कसं काय नियोजन आहे आज बादशाचं?
जीवजन जरा थोडं गुपितच आहे.
भागातल्याच मैदानात कसं काय म्हणजे बादशाह इकडं म्हणजे तिकडं छकडे इथनं इकडं आलाय.
हो हो. सेकंदाला सेकंदाला पण पळतोय तिकडे, चार बैलीला पण पळतोय आणि इकडे मैदानाला पण पळतोय.
फाटी वगैरे बघून आलाय, कशी फाटी आजची?
हो, मस्त आहे, चांगली फाटी आहे. फाटी चांग.
सु शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
संतोष भालेराव,
अं, गाव आपलं?
ओवळे मावळ.
ओवळे मावळ. आज कुणाला घेऊन आलाय?
हे सोन्याला आणलंय.
सोन्याला. कसं नियोजन आहे सोन्याचं?
सोन्याचं घरचीच गाडी आहे.
अं, कोण पळणार आहे?
दुसरा सोन्याचं आहे,
सोना. हा हा मोठा आहे का तो मोठा आहे?
तो मोठा आहे.
तो मोठा आहे का?
हा हा दोन दाती आहे.
हा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
नामदेव तानाजी कसपटे.
गाव आपलं?
ते वाकड.
वाकड. आज कुणाला घेऊन आलाय?
तेजा.
तेजा. वाकडकरांचा तेजा सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे.
हम्म.
कसं नियोजन आहे काय?
काय बायलाचं नाव आहे आपल्या? बावऱ्या.
बावर.
बावऱ्या बरोबर आहे नियोजन बारामतीचा.
बारामतीकरांचा बावऱ्या.
बावऱ्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
अं, नाव सांगा तुमचं.
अक्षय गलड्डे, वाकड.
अक्षय कलाटे, वाकड.
वाकड.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आपलं तिन्ही पण बैल आणलेली आहेत, घुंगरू, बजरंग आणि छब्या. तिन्ही पण बैलांचं नियोजन आहे.
अं, कसं काय नियोजन असणार आहे कुणाचं काय?
आता याचं आपल्या मुळशीतलीच बैल आहेत. याचं सुंदर सोबत केलेलं आहे. आपल्या छब्याचं सुद्धा इथलाच बैल आहे, मुळशीतलाच, आणि घुंगरूचं सुद्धा आपल्या इथलंच बैल आहे.
आणि
तिन्ही बैल तालुक्यातलीच आहेत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
चालेल, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
आदित्य मुरकुटे,
आदित्य मुरकुटे. गाव आपलं?
गाव उरावडे.
कोरावडे. आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
सुंदर. अं, कसं असणार आहे सुंदरचं नियोजन काय?
आज आहे आमचे मित्र आहेत अं, नेऱ्यातले, त्यांच्या मास्तर बरोबर पहिली गाडी पडलेली आमची, राहिलेली एक मैदान, तीच गाडी आज आहे.
म्हणजे भागातलाच बैल आहे, गावचंच मैदान.
भागातल्याच बैल आणि गावचंच मैदान. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
प्रथमेश रणपिसे, सुतारवाडी, अ, हवेली.
गाव आपलं? अं, तालुका? म्हणजे इथलंच भागातलंच मैदान.
हा, ह्या भागातले.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
बोरे आणि देवा.
बोऱ्या आणि हा देवा.
हा,
अं, कसं नियोजन असणार आहे?
चांगलंच आहे आपलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, रावेतकरांचा लक्ष सुद्धा या घोटवडे मुळशी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
प्रथमेश बोंडवे, रावेत.
गाव आपलं? रावेत. आज कुणाला घेऊन आलाय काय?
शंकर.
शंकर. आणि शंकरचं कोणावर नियोजन आहे?
काय आपलाच बैल आहे पलीकडं लक्ष म्हणून.
लक्ष्या.
हम्म.
घरचीच गाडी.
हा, घरची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
गणेश गुले.
गणेश गुले. आज कोणा कोणाला आणले? सुंदरला?
सुंदर आणि पक्षा घेऊन आलो.
सुंदर आणि पक्षा. कसं काय नियोजन असणार आहे?
आज तो मांगडे तात्यांच्या वजीर बरं आहे पक्षा
पक्षा मांगडे तात्यांच्या वजीर बरोबर.
आणि कबीरा बरं आहे.
सुंदर कबीर आहे बरोबर.
हां,
कुठल्या कोणाचा कबीर आहे?
नाही, शेटणी काय काबाल्यावाल्यांचा.
कबालीवाल्यांचा कबीर आहे.
हां,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
वैभव माजिरे, मोगावडे.
गाव आपलं? मुगवडे. आज गदरला आणलंय.
हां,
कसं काय नियोजन असणार आहे गदरचं काय?
काय घरचीच गाडी पाळणार आहे.
कोण पळणार आहे गदर बरोबर?
गदर आणि टार्झन.
गदर आणि टार्झन.
टार्झन. हां, गावचंच मैदान आहे.
गावचंच मैदान. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अल्ताफ शेख,
अं, गाव आपलं?
छत छत्रपती संभाजीनगर.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
जे जुगनून मैदान आहे, हे मैदान आहे ते जुगनू.
ह्यो मैदान ह्यो आणि हा जुगलू.
हा, हे जुगनू. हा,
अं, कसं नियोजन आहे जुगलूचं काय?
नियोजन अं, त्याचं लागेल शंभू बरोबर. जुगनूचं अजून मैदानचं नियोजन बाकी आहे.
आणि अं, किती वाजता निघालेला काय मैदानासाठी काय?
आम्ही दोन तीन दोन दिवस पूर्वी इथे आलेलो आहे.